नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika पर्यवेक्षिका supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, बालकामगार प्रतिबंध व नियमन कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे ऐंशी, बी एकोणीसशे शहाऐंशी, सी एकोणीसशे नव्वद, डी एकोणीसशे ब्याण्णव. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे शहाऐंशी. बालकामगार प्रतिबंध व नियमन कायदा हा एकोणीसशे शहाऐंशी या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, मातृत्व लाभ कायदा मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट लागू होण्याचे वर्ष कोणते? ऑप्शन आहे ए एकोणीसशे साठ, बी एकोणीसशे एकसष्ट, सी एकोणीसशे त्रेसष्ट, डी एकोणीसशे पासष्ट. तर उत्तर आहे ऑप्शन बी एकोणीसशे एकसष्ट. मातृत्व लाभ कायदा मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट लागू होण्याचे वर्ष एकोणीसशे एकसष्ट हे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, बाल हक्क संरक्षण आयोग कायदा कोणत्या वर्षी झाला? ऑप्शन आहे ए दोन हजार चार, बी दोन हजार पाच, सी दोन हजार सहा, डी दोन हजार सात. तर उत्तर आहे ऑप्शन बी दोन हजार पाच. बाल हक्क संरक्षण आयोग कायदा हा दोन हजार पाच या वर्षी झाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, घरेलू हिंसाचार प्रतिबंध कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए दोन हजार चार, बी दोन हजार पाच, सी दोन हजार सहा, डी दोन हजार सात. तर उत्तर आहे ऑप्शन बी दोन हजार पाच. घरेलू हिंसाचार प्रतिबंध कायदा हा दोन हजार पाच या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, किमान वेतन कायदा, मिनिमम वेजेस ॲक्ट कोणत्या वर्षी झाला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे सेहेचाळीस, बी एकोणीसशे अठ्ठेचाळीस, सी एकोणीसशे पन्नास, डी एकोणीसशे बावन्न. तर उत्तर आहे ऑप्शन बी एकोणीसशे अठ्ठेचाळीस. किमान वेतन कायदा, मिनिमम वेजेस ॲक्ट हा एकोणीसशे अठ्ठेचाळीस या वर्षी झाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. बालविवाह प्रतिबंध कायदा, Prohibitions of Child Marriage Act कोणत्या वर्षी झाला? ऑप्शन आहे ए दोन हजार चार, बी दोन हजार सहा, सी दोन हजार आठ, डी दोन हजार दहा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी दोन हजार सहा. बालविवाह प्रतिबंध कायदा, Prohibitions of Child Marriage Act हा दोन हजार सहा या वर्षी झाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. भारतीय दंड संहिता I P C कोणत्या वर्षी तयार झाली? ऑप्शन आहे ए अठराशे अठ्ठावन्न, बी अठराशे साठ, सी अठराशे बासष्ट, डी अठराशे सत्तर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी अठराशे साठ. भारतीय दंड संहिता I P C ही अठराशे साठ या वर्षी तयार झाली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. महिला व बाल विकास मंत्रालय स्थापन होण्याचे वर्ष कोणते? ऑप्शन आहे ए दोन हजार चार, बी दोन हजार सहा, सी दोन हजार आठ, डी दोन हजार दहा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार सहा. महिला व बाल विकास मंत्रालय स्थापन होण्याचे वर्ष दोन हजार सहा हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. बाल हक्कांवरील संयुक्त राष्ट्रांचा करार भारताने कधी मान्य केला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे एकोणनव्वद, बी एकोणीसशे ब्याण्णव, सी एकोणीसशे पंच्याण्णव, डी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे ब्याण्णव. बाल हक्कांवरील संयुक्त राष्ट्रांचा करार भारताने एकोणीसशे ब्याण्णव साली मान्य केला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक दहा. शिशुदुग्ध आहार, बेबी फूड नियमन कायदा कोणत्या वर्षी झाला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे एक्क्याण्णव, बी एकोणीसशे ब्याण्णव, सी एकोणीसशे त्र्याण्णव, डी एकोणीसशे चौऱ्याण्णव.
तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे ब्याण्णव. शिशुदुग्ध आहार बेबी फूड नियमन कायदा हा एकोणीसशे ब्याण्णव या वर्षी झाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. I C D S योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे त्र्याहत्तर, बी एकोणीसशे पंच्याहत्तर, सी एकोणीसशे सत्याहत्तर, डी एकोणीसशे ऐंशी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी एकोणीसशे पंच्याहत्तर. I C D S योजना ही एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. बालमजुरी चाइल्ड लेबर कायद्यानुसार बालक वय मर्यादा किती आहे? ऑप्शन आहे ए दहा वर्षे, बी चौदा वर्षे, सी सोळा वर्षे, डी अठरा वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन बी चौदा वर्षे. बालमजुरी चाइल्ड लेबर कायद्यानुसार बालक वय मर्यादा चौदा वर्षे इतकी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक तेरा. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा लागू होण्याचे वर्ष कोणते? ऑप्शन आहे ए दोन हजार अकरा, बी दोन हजार तेरा, सी दोन हजार पंधरा, डी दोन हजार सतरा. तर उत्तर आहे ऑप्शन बी दोन हजार तेरा. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा लागू होण्याचे वर्ष दोन हजार तेरा हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. पोस्को कायदा कोणत्या विषयाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए बालशिक्षण, बी बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध, सी बालकामगार, डी बालविवाह. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध. पोस्को कायदा हा बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधाशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. शालेय मुलांसाठी मोफत व सक्तीचे शिक्षण कोणत्या कायद्यानुसार आहे? ऑप्शन आहे A R T I Act, B R T E Act दोन हजार नऊ, सी एज्युकेशन ॲक्ट दोन हजार अकरा, डी चाइल्ड ॲक्ट दोन हजार बारा. तर उत्तर आहे option B R T E Act दोन हजार नऊ. शालेय मुलांसाठी मोफत व सक्तीचे शिक्षण आर टी ई ॲक्ट दोन हजार नऊ या कायद्यानुसार आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. जन्म व मृत्यू नोंदणी कायदा कोणत्या वर्षी झाला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे सदुसष्ट, बी एकोणीसशे एकोणसत्तर, सी एकोणीसशे एकाहत्तर, डी एकोणीसशे त्र्याहत्तर.
तर उत्तर आहे ऑप्शन बी एकोणीसशे एकोणसत्तर. जन्म व मृत्यू नोंदणी कायदा एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षी झाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. बाल हक्क आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? ऑप्शन आहे ए मुख्यमंत्री, बी राष्ट्रपतींच्या मंजुरीने नियुक्त व्यक्ती, सी शिक्षण मंत्री, डी महिला आयोग अध्यक्ष. तर उत्तर आहे ऑप्शन बी राष्ट्रपतींच्या मंजुरीने नियुक्त व्यक्ती. बाल हक्क आयोगाचे अध्यक्ष राष्ट्रपतींच्या मंजुरीने नियुक्त केलेली व्यक्ती असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक अठरा. गर्भधारणापूर्व व प्रसूतीपूर्व निदान तंत्र P C P N D T कायदा कोणत्या वर्षी झाला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे ब्याण्णव, बी एकोणीसशे चौऱ्याण्णव, सी एकोणीसशे शहाण्णव, डी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी एकोणीसशे चौऱ्याण्णव. गर्भधारणापूर्व व प्रसूतीपूर्व निदान तंत्र P C P N D T कायदा हा एकोणीसशे चौऱ्याण्णव या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक एकोणवीस. Anganwadi सेविका यांचा कारभार कोणत्या विभागाखाली येतो? तर ऑप्शन आहे ए शिक्षण विभाग, बी mahila v baal vikas vibhag, सी आरोग्य विभाग, डी पंचायत विभाग. तर उत्तर आहे ऑप्शन बी mahila v baal vikas vibhag. Anganwadi सेविका यांचा कारभार महिला व बाल विकास विभागाखाली येतो. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक वीस. पोषण अभियानाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार सोळा, बी दोन हजार अठरा, सी दोन हजार एकोणवीस, डी दोन हजार वीस. तर उत्तर आहे ऑप्शन बी दोन हजार अठरा. पोषण अभियानाची सुरुवात ही दोन हजार अठरा या वर्षी झाली. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे असेच नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.